पाहायची आहे आजची बातमी आज, तर पाहत रहा नागराज.
नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. पाहुयात आत्ताची सर्वात मोठी बातमी. महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न भर सभेत मांडला गेला, अजित पवारांनी दिले उत्तर. अजित पवार यांच्या भाषणावेळी एका महिलेने भर सभेत उठून दादा महिलांना सुरक्षा द्या अशी मागणी केली. बदलापूरला दुःखद घटना घडली आहे. महिलावरील अत्याचार रोखण्यासाठी कायम काम केले जाईल. महिला सुरक्षेसाठी कायमच प्राधान्य दिले जाईल. फाशी आणि जन्मठेप सुनावण्यात येणार आहे. असली विकृती पुन्हा करू नये यासाठी कायदा आणखी कडक केला जात आहे. कोणत्याही पातळीवर हायगाय केली जाणार नाही असे अजित पवार यांनी सांगितले.
मधल्या काळात काही त्या बदलापूरला काही दुःखद घटना घडली, म्हणजे महिलांच्यावर मुलींच्यावर कुठं ना कुठं अन्याय अत्याचार होत. एक मिनिट, एक मिनिट. होय, तेच तेच सांगतो, तेच सांगतो ताई, मी तेच सांगतो. हा, ऐकून घ्या, तुम्ही बसा, तेच सांगतो, जरा नीट ऐका. माझं बोलणं झाल्यावर मग मला बोला. महिलांवरचा अत्याचार हा अक्षम्य गुन्हा आहे, अक्षम्य गुन्हा आहे, त्याला माफी नाही. दोषी कुणी असो त्याला सोडणार नाही. ऐका, ऐक ना बाई, सरकार येतील, सरकार जातील, पण महिलांच्या सुरक्षेबाबत कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. महिला सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य, सर्वोच्च. त्यामध्ये हे मी तर सांगितलं की यांना तर फासावरच लटकवायचंय, त्याच्याशिवाय दुसरा इथं हे नाही. तुम्हाला हेही सांगतो, परवा पंतप्रधानांच्या कार्यक्रमाला मी होतो जळगावला. भारतीय न्याय संहितेत आता महिलांना घर बसल्या घर बसल्या ही तक्रार त्या ठिकाणी करता येणार आहे. आणि नवीन कायद्यात अशा प्रकरणामध्ये दोषींना फाशी, फाशी आणि जन्मठेप याची तरतूद केलेली आहे. फाशी दिल्यावर जन्मठेपाचं राहतच नाही, पण फाशी आणि जन्मठेप कायमचाच वर गेला पाहिजे. त्याला त्याच्या पुढच्या 50-50 पिढ्या आठवल्या पाहिजे. परत असल्याचं विकृती आहे, विकृती, नराधम आहे ते, त्यांना माफ नाही. त्याच्या संदर्भामध्ये जे काही EFIR सुविधा आपण सुरू केलेली आहे, बऱ्याचदा महिला घाबरतात कसं जायचं. आता EFIR म्हणजे FIR नोंद होत नव्हती, वेळ लागत होता, अडचणी येत होत्या. शाळा असो, रुग्णालय असो, पोलीस ठाणे असो, तिथंही कोणत्याही पातळीवर आता हायगाय होणार नाही. आता जर ह्याच्यातल्या कुठल्या पातळीवर हायगाय झाली तर तिथल्या संबंधित अधिकाऱ्यांना देखील जेलमध्ये चक्की पिसिंग अँड पिसिंग अँड पिसिंग.
त्यालाही चालायला सोडायचा नाही. त्याच्या घरी बायका पोरं नाहीत का? या पद्धतीनं वागता आणि बदनामी कारण नसताना आम्हा लोकांची होती. आम्ही एवढं कडक वागत असतो. आज माझी माय माऊली तिथे एवढ्या महिलांच्याच सांगते की आमच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य द्या. काय तिचं चुकलं? अगं बाई, ते कठीण आहे, तुझं भलं करतोय, तूच मला सांग परत. त्याच्यामध्ये ह्या पद्धतीनं आपण पुढे चाललेलो आहे आणि ह्या संदर्भात केंद्राने पण कायदे कडक केलेले, राज्य सरकारने पण कडक केलेले आणि आम्ही पण ठरवलेलं आहे ह्याच्यात कुणाची हायगाई करायची नाही. कुणी किती मोठ्या बापाचा असू द्या, किती मोठ्या वशिलाचा असू द्या, त्याला माफी नाही म्हणजे नाही. आणि आत्ताच्याही काळामध्ये माझी पुन्हा महिलांना तुम्हाला विनंती आहे, तुमच्या काही कानावर कुठलं काही आलं तर सरळ तुम्ही EFIR करा. त्याच्यामध्ये ही तक्रार तुम्हाला नोंदवण्याचा अधिकार दिलेला आहे. आणि मग पोलीस ठाणं कसं नोंदवून घेत नाही किंवा शाळा नोंद का घेत नाही किंवा इतर वेगवेगळे रुग्णालय त्याच्यामध्ये का नोंद घेत नाही, त्याबद्दलचा पुढच्या गोष्टी त्या ठिकाणी होईल. ही गोष्ट आपण लक्षात घ्या. आम्ही कुणाला माफ करणार नाही. आणि याच्यामध्ये त्या पश्चिम बंगालमध्ये तर इतकी क्रूर पद्धतीनं तिथं हत्या केली आहे का आपल्या भगिनीची, डॉक्टर बाईची, मी सांगू शकत नाही. इतके नालायक ते नराधम आणि विकृत लोक आहेत. एवढ्यावर नाही, 2-3 दिवसापूर्वी युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा, हे जरा बाजूला रे, छत्रपती शिवाजी महाराजांचा वाऱ्यामध्ये एक पुतळा तिथं पडला. त्याच्या संदर्भामध्ये जे कोणी दोषी असतील, त्यांच्या चौकशा केल्या जातील. आता पेपरला बातम्या येत आहेत, हे यांनी केलं, ते त्यांनी केलं, ते त्यांनी केलं, ते त्यांनी केलं, ते कुणी केलं, काय केलं, त्याचा सगळा तपास लागला पाहिजे. त्याच्या संदर्भामध्ये मी राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून सांगतोय, मी याबद्दल महाराष्ट्रातल्या 13 कोटी जनतेची माफी मागतो की युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सगळ्यांचं दैवत आहे आणि त्या दैवताचा पुतळा त्या पद्धतीने असा.